नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या आजच्या विशेष व्हिडिओमध्ये. आजचा आपला विषय आहे इमर्जन्सी फंड आपले आर्थिक सुरक्षा कवच. याबद्दल सर्व काही जाणून घेऊया अर्थशास्त्राच्या भाषेतून. सुरुवात करूया काही महत्त्वाच्या प्रश्नांनी. इमर्जन्सी फंड म्हणजे काय आणि त्याचा उद्देश काय असतो? इमर्जन्सी फंड तयार करण्याचे मुख्य फायदे कोणते आहेत? आपण किती रक्कम इमर्जन्सी फंडासाठी बाजूला ठेवली पाहिजे? कुठल्या ठिकाणी इमर्जन्सी फंड ठेवणे अधिक सुरक्षित आणि सोयीचे ठरू शकते? इमर्जन्सी फंडाच्या अभावामुळे कोणत्या संकटांना सामोरे जावे लागू शकते? इमर्जन्सी फंड तयार करताना कोणत्या गोष्टीची विशेष काळजी घेतली पाहिजे? कुठल्या प्रकारच्या गुंतवणुकीत इमर्जन्सी फंड ठेवणे योग्य ठरते? आपण इमर्जन्सी फंडासाठी दर महिन्याला किती पैसे बाजूला ठेवले पाहिजे? इमर्जन्सी फंडाचा वापर कोणत्या परिस्थितीत केला जाऊ नये? इमर्जन्सी फंडाचा वापर केल्यानंतर तो कसा भरून काढावा? आपण कधी विचार केला आहे का, एखादी अनपेक्षित आर्थिक समस्या आली तर तुमच्या हाती काय असेल? इमर्जन्सी फंड म्हणजे तुमच्या आर्थिक संरक्षण करणारं एक कवच आहे. कोणत्याही अनपेक्षित संकटाच्या वेळी आपल्याला आर्थिक सुरक्षा ही हवीच असते. मग ते आरोग्याच्या समस्या असो, नोकरीची गमावणं असो किंवा तातडीच्या खर्चासाठी पैसे हवे असोत, इमर्जन्सी फंड तुम्हाला सुरक्षित ठेवतो. इमर्जन्सी फंड म्हणजे काय हे तुमच्या मनात आलंच असेल. इमर्जन्सी फंड म्हणजे आपल्या खर्चाच्या तीन ते सहा महिन्याचे पैसे बाजूला ठेवणे. हा फंड अशा वेळेस उपयोगी पडतो जेव्हा अचानक काही संकट आपल्यावर येतात. उदाहरणार्थ अचानक आलेला आजार किंवा अपघात, नोकरी गमावणं, घर किंवा गाडीच्या दुरुस्तीसाठी तातडीने लागणारा पैसा. इमर्जन्सी फंड का आवश्यक असतो? आर्थिक स्थैर्य. इमर्जन्सी फंडामुळे आर्थिकदृष्ट्या सुरक्षितता मिळते आणि अनिश्चितता दूर होते. कर्ज टाळणे. अचानक आलेल्या संकटात कर्ज घेण्याची गरज पडू नये म्हणून इमर्जन्सी फंड तयार करावा लागतो. मानसिक शांती. इमर्जन्सी फंड असल्यामुळे मानसिक तणाव कमी होतो आणि तुम्ही निश्चिंत राहू शकता. मित्रांनो, आपल्यासाठी एक प्रश्न असा आहे की आपल्याकडे आर्थिक संकट दूर करण्यासाठी आज आपला फंड आपण तयार ठेवला आहे का? इमर्जन्सी फंड कसा तयार केला पाहिजे? आपल्या मासिक खर्चाची गणना करा. घर खर्च, कर्जफेड, इतर खर्चांची. दुसरी स्टेप आहे किमान तीन ते सहा महिन्याच्या खर्चा इतका फंड तुम्ही बाजूला ठेवला पाहिजे. तिसरी स्टेप आहे की हा फंड जिथे सहजपणे वापरता येईल तिथे ठेवा. Bank saving account, liquid fund कोणत्याही ठिकाणी तुम्ही यापैकी ठेवू शकता. नियमितपणे या फंडात पैसे जमा करा, ही नंतरची स्टेप. त्यानंतर तज्ज्ञांचं याबद्दल काय मत आहे? इमर्जन्सी फंड म्हणजे भविष्याची तयारी, कारण कुठलीही आर्थिक आपत्ती अचानक येऊ शकते. कोणते पर्याय निवडता येतील? तर तुम्हाला सेव्हिंग अकाउंट, लिक्विडिटी असलेल्या सेव्हिंग अकाउंटमध्ये हा फंड ठेवणे सोयीचे असते. लिक्विड फंड्स अल्पकालीन गुंतवणुकीसाठी हा उत्तम पर्याय ठरू शकतो. फिक्स्ड डिपॉझिट सुरक्षित पण कमी लिक्विडिटी असणारा हा पर्याय ठरू शकतो. उदाहरण असे की काही लोकांनी योग्य वेळेत फंड तयार करून संकटातून ते बाहेर पडलेले आहेत. भाग पाचवा की इमर्जन्सी फंड तयार करताना घ्यावयाची काळजी कोणती? तर फंड हळूहळू वाढवण्याचा प्रयत्न करा. अचानक मोठी रक्कम जमा करण्याची घाई कधीच करू नका. इमर्जन्सी फंडाचा वापर केवळ अत्यावश्यक परिस्थितीतच केला पाहिजे. फंडात दर महिन्याला काही पैसे ठेवले पाहिजे. आपण भविष्याचा विचार करून आज योग्य पावलं उचलले तर उद्या संकट सहजपणे सामोरे जाऊ शकतो. इमर्जन्सी फंडामुळे होणारी आर्थिक सुरक्षा आणि मानसिक शांती यावर जोर द्या. आपण कितीतरी वेळा कितीतरी जण आजच आपला इमर्जन्सी फंड तयार करायला सुरुवात करू शकतो. आपण ती करणार आहात का हे कमेंटमध्ये जरूर कळवा. मित्रांनो, संकट येतील पण तुम्ही तयार असाल तर त्यांचा परिणाम हा कमी होईल. सुरक्षित भविष्यासाठी इमर्जन्सी फंड हा तुमचा आधार असतो. तुमचा इमर्जन्सी फंड तयार करा, अनपेक्षित काळासाठी तयार राहा. आता सुरक्षितता तुमच्या हातात आहे. आजच्या जगात अनपेक्षित संकट कधी येतील हे सांगता येत नाही, पण आपण त्यासाठी तयार असू शकतो. इमर्जन्सी फंड ही तुमची आर्थिक सुरक्षितता असते. संकट आली तर हा फंड तुमचा मानसिक आणि आर्थिक स्थैर्य देतो, आधार देतो. प्रत्येक आर्थिक संकट म्हणजे एक आव्हान आणि इमर्जन्सी फंड हा त्या आव्हानाला यशस्वीरित्या सामोरे जाण्याचा तुमचा साथीदार आहे. आता तुमच्यावर अवलंबून आहे. आजच सुरुवात करा आणि तुमच्या आर्थिक भविष्यासाठी पहिली पायरी टाका. मित्रांनो, आपण काही व्यावहारिक उदाहरणांद्वारे ह्या गोष्टी अजून समजून घेऊया. आर्थिक नियोजनाचा इतर मूलभूत नियम आहे कंटिन्जन्सी फंड किंवा इमर्जन्सी फंड, अर्थात आपत्कालीन अचानकपणे आलेल्या वाईट स्थितीत आर्थिक व्यवस्था. अनेकदा याविषयी लोक अधिक गंभीर नसतात. आपण रमेशचे एक उदाहरण पाहूया. रमेश एका लहान कंपनीत कामाला आहे. त्याची मुलगी अचानक आजारी पडली आणि तिला दवाखान्यात दाखल करावे लागले. त्याची मुलगी इमारतीवरून खाली पडली आणि तिला गंभीर दुखापत झाली. तिचे ऑपरेशन करण्यासाठी लगेच तीन लाख रुपयांची आवश्यकता होती. रमेशच्या बँक खात्यात फक्त वीस हजार रुपये होते आणि त्याने जी काही गुंतवणूक केली होती तो लॉक इन पिरियडच्या योजनांमध्ये आणि कर बचतीच्या योजनांमध्ये केली होती. त्याने अशा अचानक येणाऱ्या परिस्थितीसाठी काही रक्कम आपल्याजवळ ठेवली असती तर त्याच्यावर हा प्रसंग आला नसता. कंटिन्जन्सी फंड एक अशी रक्कम असते की जी जीवनात अचानकपणे येणाऱ्या खर्चासाठी वेगळी काढून ठेवलेली असते. हा खर्च इमर्जन्सी मेडिकल खर्च असू शकतो, नैसर्गिक आपत्तीतील खर्च असू शकतो, नोकरीमधील कपात असू शकतो, हवा तो असू शकतो. भविष्यात काय होणार हे आपण सांगू शकत नाही, पण अशा परिस्थितीत स्वतःला आणि आपल्या परिवाराला आर्थिकदृष्ट्या सुरक्षित ठेवणे हे अगोदर निश्चित योग्य नियोजन करणे आवश्यक आहे आणि असे नियोजन आपण करू शकतो. कंटिन्जन्सी फंडची रक्कम किती असली पाहिजे याचा आधार तुमच्या कमाई स्थिरता आणि नियमितता, जोखमीचे संचालन अर्थात जीवन विमा किंवा मेडिक्लेम किंवा हेल्थ इन्शुरन्स आहे की नाही, शारीरिक स्वास्थ्याची स्थिती आणि स्वतःच्या मालकीची संपत्ती इत्यादीवर असतो. आर्थिक निष्णात लोकांच्या मते आपत्कालीन स्थितीमध्ये तुम्ही कोणत्याही कमाईविना तीन ते सहा महिने चांगल्या प्रकारे राहू शकता. तेवढ्या प्रमाणात हा कंटिन्जन्सी फंड असला पाहिजे. अनेक लोक कंटिन्जन्सी फंडची अवगणना करतात आणि त्याचे महत्त्व त्यांना कळत नाही. तुम्ही जेव्हा भविष्यातील गरजांसाठी गुंतवणूक करता तेव्हा कमाईचा एक निश्चित भाग कंटिन्जन्सी फंड म्हणून बाजूला नेहमी काढून ठेवला पाहिजे. आता आपण पाहूया की कंटिन्जन्सी फंड कसा तयार केला पाहिजे याचे काही व्यावहारिक उदाहरणं. कंटिन्जन्सी फंडचे नियोजन करण्यासाठी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे तरलता म्हणजेच लिक्विडिटी. त्यासाठी आर्थिक लिक्विडिटी खूपच अधिक असली पाहिजे. जसे की तुमच्या बचत खात्यात किंवा फिक्स्ड डिपॉझिटमध्ये असलेले रुपये जी आवश्यकता असल्यास काढले पण जाऊ शकतात. यानंतर एक निश्चित रक्कम तुमच्या घरात ठेवा, कारण की अनेकदा गरजेच्या वेळेस बँका बंद असतात. अनेक आर्थिक आयोजकांच्या मतानुसार कोणतीही मिळकत नसेल म्हणजेच कमाई बंद झाली असेल तर अशा स्थितीत सहा महिन्यापर्यंत तुम्ही तुमचा रोजचा खर्च चालवू शकाल एवढी रक्कम तुम्ही बाजूला काढून ठेवलीच पाहिजे. त्यानंतर पुढचे नियोजन केले पाहिजे. उदाहरणार्थ जर तुमची कमाई पन्नास हजार रुपये महिना असेल तर तुम्ही कमीत कमी दोन ते तीन लाख रुपये कंटिन्जन्सी फंड म्हणून वेगळे काढून ठेवले पाहिजे, ज्याचा तुम्ही इमर्जन्सीच्या वेळेस उपयोग करू शकता. ह्या रकमा एक अंदाजित रकमा आहेत. प्रत्येक परिवाराचे सभासद आणि त्यांच्या आवश्यकतेनुसार कंटिन्जन्सी फंड वेगवेगळा असू शकतो. परिवाराचे बजेट किती आहे आणि परिवारात कमावणारे किती सभासद आहेत यावर ते अवलंबून असते. जर तुमच्या परिवारात वृद्ध आईवडील असतील आणि त्यांच्या आरोग्याविषयी समस्या असतील तर तुम्हाला कंटिन्जन्सी फंड अधिक ठेवला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, कंटिन्जन्सी फंड अर्थात आपत्कालीन फंड तुम्हाला कमी कमाई करून देतो, कारण की त्याची आर्थिक तरलता अधिक असते. म्हणजे तुम्ही हवे तेव्हा ती रक्कम काढून घेऊ शकता. यासाठी एक निश्चित रक्कम ठरवून बाकीच्या रकमेला त्यासोबत ठेवू नका. तसेच कंटिन्जन्सी फंड इतका कमीही ठेवू नका की तो तुमच्या आपत्कालीन खर्चासाठी कमी पडेल. त्यामुळे परिवारातील प्रत्येक सभासदाला लक्षात ठेवून कंटिन्जन्सी फंडचे योग्य नियोजन हे करता आले पाहिजे. आर्थिक अटीतटीच्या वेळीस अनेक कंपन्या त्यांच्या खर्चात घट करण्यासाठी विविध मार्गांचा अवलंब करतात आणि त्यात कर्मचाऱ्यांची कपातही केली जाते. म्हणजेच तुमच्या नोकरीवरही जोखीम असते. पुरेसा कंटिन्जन्सी फंड नसेल तर तुम्हाला इक्विटीत किंवा अन्य इन्स्ट्रुमेंटमध्ये केलेल्या गुंतवणुकीत माघार घ्यावी लागते आणि बाजारात वाईट स्थिती असते अशा वेळेस नाईलाजाने त्यांची विक्री करून नुकसान सहन करावे लागते. यामुळे कंटिन्जन्सी फंड म्हणून योग्य रक्कम बाजूला काढून ठेवण्याचा सल्ला तुम्हाला दिला जाईल, ज्यामुळे मर्यादित कालावधीसाठी तुम्ही तुमच्या नेहमीच्या जीवनशैलीप्रमाणे राहू शकाल. नोकरी गमावल्याच्या वाईट स्थितीत सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे राहू शकाल. मित्रांनो, तुम्हाला हा विषय आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या प्रियजनांसोबत शेअर करा ज्यांना आर्थिक स्थैर्य मिळवायचं आहे. कमेंटमध्ये आम्हाला सांगा तुम्ही तुमचा इमर्जन्सी फंड कसा तयार करणार आहात. मित्रांनो, संकट येतीलच, पण त्यांना तोंड देण्यासाठी आजच तयारी करा. सुरक्षित आर्थिक भविष्य तुमच्या हातात आहे. धन्यवाद.